रसिक हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. मंतरलेला ऋतू या ललित लेखनाचं वाचन मी आता करतोय. लेखिका विदुला जोगळेकर. मंतरलेला ऋतू. निराकाराला आकारात बांधणं, कालौघाला क्षणमात्र खंडित करणं आणि हे अनंत ब्रह्मांड पिंडातून अनुभवणं, जीवाचा शिवाशी असलेला बंध पुन्हा पुन्हा घट्ट होत जाणं, क्षणिक त्या अनुभूतीशी तादात्म्य पावणं म्हणजेच तर मंतरणं. मंतरणं, एकत्वाला अनेकत्वानं भोगणं, त्या भोगाचा आस्वाद आपल्या पंचेंद्रियांनी घेणं आणि आपल्या या ज्ञानेंद्रियांवर त्या भोगाचं आस्वादाचं गारूड काही काळ टिकून राहणं म्हणजे मंतरणं. निसर्गातल्या सहा ऋतूंचे सहा आविष्कार जीवाला असेच नित्य नव्यानं मंत्रून टाकत असतात. कारण शेवटी जे जे पिंडी ते ते ब्रह्मांडी हे तत्व मनुष्यमात्राला अखंड प्रचितीला येत असतं. ज्येष्ठाचे सावळे मेघ हलकेच निळाईवर तरंगू लागतात आणि मावळतीच्या पश्चिम क्षितिजावर त्यांचे विविध रंगी विभ्रम आकाशात केशर गुलाल उधळत रंगपंचमी खेळू लागतात. दिवस मावळल्यानंतरही दिशा क्षितिजावर रेंगाळू लागतात. तेजाच्या दाहात तापलेलं चराचर हलकेच निवत जातं. मृगाचा सांगावा घेऊन आलेले काजवे आपल्या पाठीवरच्या चिमुकल्या पणत्या तेववून तुळशी वृंदावन निमिष मात्र उजळवत राहतात. झाडपानातून त्यांची लगबग आता सभोवार उतरून आलेली असते. गूढ अंधाराला क्षणमात्र छेदणारे ते किंचित जीव देखील प्रकाशाचं मोल जाणतात. आपल्या परीनं प्रकाश पेरतात. निसर्गाची ही अद्भुत किमया मंत्रमुग्ध करून टाकते. ओला अंधार शोधणारे रातकिडे दबक्या आवाजात चुकचुक चुकचुक करत पावसाळी हवेचं साम्राज्य पसरवू लागतात. वैशाख वणव्यात भेगाळलेली माती आता शुष्क झालेली असते.
आतल्या ओलीवर तग धरून असलेल्या किडामुंग्यांच्या आता बाहेर ओल शोधण्यासाठी रांगाच्या रांगा दिसू लागतात. वसंताचा साज आता फिकटसा होत जातो. लख प्रकाशमान चराचर हलकेच गडद सावळेपणात वेढलं जातं. जणू सगळ्या चराचराला सावळ बाधा झाल्यासारखं. कोकिळेच्या कुजनातली मधुरता लोप पावत आता तिथं आर्तता आलेली असते. वसंताला निरोप देणारा तिचा सूर वियोगाच्या आळवणीत ताल सोडून गुंजायला लागतो. त्याचं बरसणं तरी कुठं लगेच होतं. तो आधी अवकाळी बनून येतो, मग कधीतरी हूल देत मेघ पांगवून निघूनही जातो. तिचं तरसणं कधी त्याला वळीव थेंबात ओढून आणतं. दोघांच्या प्रणय आराधनेतला गंध चराचरात मुक्त उधळत तो नाहीसा होतो. तिला वाट पाहायला लावल्याशिवाय त्याचं येणं होतच नाही, कारण तो शेवटी पुरुष आहे. हट्टी, अहंकारी आणि बेभरवसा हा तर त्याचा स्थायी भाव आहे. पण ती विविध भावात त्याला मनवत राहते. तिच्या कोरड्या देहावरचे विखुरलेले वसंतोत्सव त्याला खुणावू लागतात, भुरळ पाडू लागतात. चराचरही पाऊस आणि धरतीच्या सृजन सोहळ्याला हातभार लावू लागते. वारा झाडं आणि पानांच्या कानाशी सळसळू लागतो. आता तिला भिजायचं असतं, काही स्वतःत रुजवायचं असतं. फळं आणि फुलांचा वसंत चराचराला दान करून रिकामं झालेलं तिचं निसर्ग गोकुळ शुचिर्भूत होण्यासाठी या पाऊसधारांच्या प्रतीक्षेत उभं असतं. नव्या सृजनासाठी आता धरणीला एकांत हवा असतो. पाऊस धरतीच्या ओलेत्या प्रणयोत्सवाला नवे कोंब फुटण्यासाठी सारी सृष्टी आवरासावर करून चिडीचुप्प बसण्याच्या मार्गावर असते. मृगाचे शिंपण तो तिच्यावर करून जातो. नव्या नवेल्या अभिसारिकेसारखी तीही आसक्त होत समर्पणासाठी आतुर होते आणि तोही येतो मग थोडा टेचात, कुर्रेबाजपणे, ढगांचे ढोल ताशे वाजवत, विद्युल्लतेचे दिवे माळत, टपोर थेंबांच्या ओले त्या माळा लेऊन तिच्यावर बरसत जातो, बरसत जातो.
तिच्या देहकणात झिरपत जातो. तिचे तृप्त हुंकार असेच हळूहळू चराचरात उमटू लागतात. वर्षा ऋतूचे सोहळे हलकेच रंगू लागतात. पुरुष प्रकृतीच्या मिलनाचं हे अनोखं साम्य अनुभवताना सगळी सृष्टी उत्कट आणि उत्फुल्ल होऊन जाते. कारण शेवटी जे पिंडी तेच तर ब्रह्मांडी. मंतरलेला ऋतू या ललित लेखनाचं वाचन आपण ऐकलं. लेखिका विदुला जोगळेकर, पुणे. त्यांचा मोबाईल नंबर 9404376767. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.